New Maharashtra न्यूजचा संपादक देवा खरात. मी मुक्कामी राक्षसवाडी या गावामध्ये राहतो. माझं प्रॉपर गाव राक्षसवाडी बुद्रुक आहे. मी एक पत्रकारिता करतो. राक्षसवाडी गावामध्ये गेल्या 4 ते 5 वर्षापासून अवैध धंदे, दारूचे धंदे असतील, मटक्याचे धंदे असतील, हे चालू आहेत. आणि याचाच आवाज उठवण्यासाठी मी दलित वस्तीचं पाणी हे अवैध धंद्यासाठी वापरले जात आहे, त्याची तक्रार म्हणून मी ग्रामसेवकांना ह्या संदर्भात बातचीत केली. ग्रामसेवकांनी तिथे येऊन पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर ग्रामसेवक मलाच वरून म्हणतात की तुला दोन घरकुलं दिली, तुला मी ग्रामपंचायतची जागा दिली आणि चार माणसामध्ये, प्रतिष्ठित चार लोकांसमोर मला असे अपशब्द बोलून, तू काय आहे हे मला चांगलं माहिती आहे, असं अपशब्द बोलून मला त्यांनी अपमानित केलं. त्याच्यानंतर मी गटविकास अधिकारी कर्जत जाधव साहेबांबरोबर चर्चा केली. गटविकास अधिकारी म्हटले, राक्षसवाडी बुद्रुक ही जी गाव आहे ते त्यांचं मुख्यालय आहे, मुख्यालय आम्हाला बदलता येत नाही, असे गटविकास अधिकारी बोलले. त्याच्यानंतर मी गट विकास अधिकाऱ्यांना म्हटलो की या मुख्यालय काढून घेण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता की राक्षसवाडी गावामध्ये चाललेला भ्रष्टाचार जो आहे, म्हणजे जे दलित वस्तीचा निधी असेल, म्हणजे गोरगरिबांचे जे घरकुल, ज्यांना घराची गरज असून त्यांना घरं भेटत नाहीत, ज्यांना पाण्याची गरज असून पाणी भेटत नाही, ज्यांना रोडची गरज आहे त्यांना रोड भेटत नाही. हा निधी जो गव्हर्नमेंटचा निधी जे आहे, महाराष्ट्र शासनाचा जो निधी येतो गोरगरिबांसाठी, ह्यो राजकीय लोक असतील, प्रशासकीय अधिकारी, ग्रामसेवक असतील, ही त्यांच्या म्हणजे गडप करण्याचं काम करत आहेत. आणि आमच्यासारखा एक पत्रकार म्हणा, एखादा संपादक म्हणा, असं जर एखाद्या अन्यायाला वाचा फोडत असेल तर तिथं राजकीय दबाव असेल किंवा खोट्या केसेस करण्याचे दबाव, म्हणजे धमकी दिली जात असेल, अशा प्रकारे ही षडयंत्र चालू आहे. तरी मी काल दिनांक 24/3/2025 रोजी कर्जत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. 27 तारखेला मी या राक्षसवाडी बुद्रुक या गावामध्ये जो घडलेला प्रकार आहे, घडलेला प्रकार असा आहे की तिथे त्या गावामध्ये असे अवैध धंदे, अजून तिथं जे होणारे जो विकास आहे, विकासाचा जो पैसा आहे, जो भ्रष्टाचार, म्हणजे महाराष्ट्र शासनाने, जो गव्हर्नमेंटने, राज्य शासनाने जो राक्षसवाडी बुद्रुक या गावासाठी जो निधी दिल्या, उपलब्ध करून दिलेला आहे, ते राजकीय लोक, तिथले संबंधित राजकीय लोक आणि ग्रामसेवक, त्यांचे नाव मी घेतो, कारण खरोखर असा प्रकार राक्षसवाडी गावामध्ये चालू आहे.
की त्यांचे नाव असे आहे की अविनाश म्हेत्रे म्हणून ते काम करतात ग्रामसेवक म्हणून आणि हे राजकीय लोकांच्या म्हणजे मिळून मिसळून ते निधी गडप करण्याचं काम करत आहेत. तरी मला आतापर्यंत मी सगळ्यांच्या कानावरती घातलेला आहे, साहेबांशी बोललेलो आहे, गटविकास अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, संबंधित पुढाऱ्यांशी बोललेलो आहे. मला कोणतीही दाद मिळत नाही. मी एक पत्रकार आहे. पत्रकार असून सुद्धा ते आमचा रिस्पेक्ट कोणताही करत नाहीत. ते मी आंदोलनाची भूमिका ठरवल्यावर उपोषणाला बसल्याच्या नंतर मी समाजापुढे सगळा विषय क्लिअर करणार आहे. मी एक न्याय राक्षसवाडी बुद्रुक या गावाला न्याय देण्याच्या भूमिकेत आहे. मी कोणतंही षडयंत्र किंवा कोणाच्या ऐकण्यावरून, कोणाच्या सांगण्यावरून मी कोणतेही काम करत नाही. मी एक वैयक्तिक माझा New Maharashtra News channel आहे आणि मी पत्रकार म्हणून काम करतो. गरिबांसाठी न्याय देण्याची एक भूमिका ठेवतो, त्यांना न्याय मिळवून देतो, गोरगरिबांसाठी सातत्याने झगडतो, लढतो. ह्याच्यामध्ये कोणतंही म्हणजे सेटलमेंट म्हणा, कोणचे एक 2-5 रुपयासाठी एखाद्याला टार्गेट करणं हा माझा पेशा नाही. मी येता इन ह्या 27/3/2025 रोजी कर्जत पंचायत समिती समोर धरणे आंदोलन करणार आहे. जोपर्यंत राक्षसवाडी बुद्रुक या गावचा भ्रष्टाचाराची सगळा लेखाजोखा चौकशी ग्रामसेवक मेहत्रे यांनी न दिल्यास मी व गटविकास अधिकारी यांनी या ग्रामसेवकाला निलंबित नाही केलं तर उडाउडीची उत्तरं जर दिली तर मी आंदोलन माघारी घेणार नाही किंवा आंदोलनाची पुढली भूमिका मी माझ्या म्हणजे माझ्या प्रयत्नातून मी पुढे ती ठरवीन.